छावा सिनेमा पाहिल्यानंतर छत्रपती शंभूराजांचा पराक्रम, शंभूराजांचं धैर्य आणि शंभूराजांचं स्वराज्यावरती असणारं प्रेम आपल्याला दिसतं. शंभूराजांच्या बलिदानामुळं आज आपण हिंदू राहिलो याची आपल्याला जाणीव परत झाली हा सिनेमा पाहिल्यानंतर. परंतु छत्रपती शंभूराजांना कैद झाली आणि ही सगळी जी फितुरी शंभूराजांच्या मेहुणा म्हणजे गणोजी शिर्क्यांनी केली, म्हणजे दोन्ही भावांनी, शिर्के बंधूंनी. आणि मनामध्ये एक प्रश्न आला की स्वराज्याचं गुप्तहेर खातं काय करत होतं? राजांच्या पर्यंत या हैवानांची बातमी का बरं पोचली नाही फितुरीची? त्या ठिकाणी डोळ्यासमोर एक माहिती आली की स्वराज्याची जी गुप्तहेर संघटना होती, आपली गुप्तहेर खातं होतं, या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक, म्हणजेच मित्रांनो स्वराज्याचा हा तिसरा डोळा. आणि बहिर्जी नायकांचा मृत्यू छत्रपती शंभूराजांना पकडण्याच्या आधी झाला हो. बहिर्जी नाईक आणि आपल्या सैन्याचे प्रमुख हंबीर मामा मोहिते हे जर असते ना तर आपलं छत्रपती शंभूराज पकडलं गेलं नसतं. बहिर्जी नायकांनी ही फितुरीची बातमी आपल्या राजापर्यंत पोहोचवली असती आणि आपला राजा नक्की वाचला असता. आणि हे फितूर दोघे भाऊ शिर्के बंधू यांच्या मुसक्या आवळल्या असते हो. परंतु दुर्दैव त्या ठिकाणी swarajacha tisara डोळाच उघडा नव्हता. तर मित्रांनो, स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणजेच बहिर्जी नाईक आपल्या स्वराज्यामध्ये कसे आले, छत्रपती शिवरायांची पहिली भेट कशी झाली, ही सुंदर अशी माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. स्वराज्याचा हा हिरा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या नक्की ध्यानात येईल की सुंदर असं हे स्वराज्य बनवले, स्वप्नाहून सुंदर हे स्वराज्य. छत्रपती शिवरायांनी सगळ्या जाती धर्मांना एकत्र करून हे स्वराज्य बनवलं, म्हणजेच 12 बलुतेदारांना घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. याची सुद्धा जाणीव आपल्या मनामध्ये राहील. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Bahirji Naik swarajacha tisara dola, गनिमांचा कर्दनकाळ म्हटलं जात होतं. अशा शेकडो उपाध्या त्यांना वापरल्या जात. तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांचं वय फक्त 9 वर्षाचं असताना महाराज आपल्या वडिलासोबत बँगलोरला गेले. त्यावेळेला शहाजीराजे आदिलशाहीसोबत काम करत होते, परंतु त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचं स्वप्न होतच. आणि त्यावेळी मासाहेब जिजाऊंना छत्रपती शिवरायांच्या भविष्याची चिंता होती. म्हणूनच शहाजीराजांची परवानगी घेऊन मासाहेब जिजाऊ शिवरायांना घेऊन महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आल्या. त्यावेळी पुणे उद्ध्वस्त झालं होतं, भकास झालं होतं, कंगाल झालं होतं पुणे. लोक पुण्यामध्ये यायला घाबरत होते, कारण त्या ठिकाणी राया रावणानं पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला होता. येथे वस्ती करणाऱ्याचा निर्वंश होईल असा अशुभ संकेत त्या ठिकाणी दिला होता. लोकांच्या मनातील ही अंधश्रद्धा दूर व्हावी, लोकांनी पुण्यात राहावयास यावं, यासाठी महासाहेब जिजाऊंनी पुण्यात आल्यानंतर पहिल्यांदाच शिवबांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला आणि त्यानंतर हळूहळू पुण्यात लोक राहू लागली. पुण्याच्या आजूबाजूला जी गावं होती ती गजबजू लागली आणि आजूबाजूच्या गावातील पोरांना सोबत घेऊन शिवबाराजे विठीदांडू खेळू लागले, लगोरीचा डाव मांडू लागले. आणि जिजाऊ मासाहेब शिवबाला घेऊन महाराष्ट्रात आल्या हे ऐकून आजूबाजूंच्या वाड्या वस्त्यावरील लोक शिवबारायांना पाहावयास गर्दी करू लागले आणि ही खबर जी आहे ती सगळीकडे पसरली. आपणही शिवबाला पाहावं हे प्रत्येकाला वाटू लागलं. दिवसामागून दिवस जात होते. शिवबाराज हळूहळू मोठे झाले आणि याच दरम्यान बहिर्जी नाईक नावाचा एक रामोशाचं पोरग पोटाची खळगी भरण्यासाठी रानावनात फिरत होतं, शिकार करत होतं, लोकांच्या नकला करत होतं. हुबेहूब वेषांतर करण्यात हे पोरग प्रचंड माहीर होतं. गावात येणारा गोसावी, नंदीवाला, बैरागी, भिकारी, खेळणीवाले जो कोणी येईल त्याचं निरीक्षण करायचं, त्याचा आवाज हुबेहूब काढायचा. हा छंद बहिर्जींचा होता लहानपणापासून. त्यांनी घातलेला पोशाख पाहवायचा आणि तसाच पेहराव करायचा. त्यांचे हुबेहूब आवाज काढत गावभर फिरायचं आणि लोकांचं गमतीदार भविष्य सांगायचं. आणि कुणीतरी सांगितलं बहिर्जींना की शिवबाराजे महाराष्ट्रात आल्यात, आपणही शिवबाला पाहावं, कसा दिसतो शिवबा, कसा राहतो, कसा बोलतो हे पाहण्यासाठी 10 ते 12 वर्षाचे बहिर्जी नाईक, रामोशाचं पोरग, वाट फिरत फिरत चौकशी करत शिवबाराजांची बहिर्जी शिवबांना भेटण्यासाठी आले. शिवबा त्यावेळी आपल्या सवंगड्यासोबत झाडाझुडपात खेळत होते. खेळता खेळता आपल्या सवंगड्यांना तलवार शिकवावी, भाला फेकण्यास शिकवावं याचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देत होते. आणि त्या ठिकाणी बहिर्जी शोधत शोधत रानात त्या ठिकाणी आले आणि त्याच वेळेस मोर ओरडण्याचा आवाज कुठून तरी आला बहिर्जींना आणि लगेच पोरं सगळी वेगळी झाली खेळातून. त्या बहिर्जी पुढे गेला आणि पाहिलं तर शिवाजी राज आणि पोरं इटीदांडू खेळत होते. एवढ्यात त्या ठिकाणी बहिर्जी बोलला, तुमच्यापैकी शिवाजी राज कोण आहेत? आणि तेवढ्यात शिवबा पुढे आले आणि म्हणाले, मीच आहे शिवबा, काय काम आहे आपलं? राज मुजरा, तुम्हाला बघायचं होतं म्हणून आलोय बघा, मलाही तुमच्याबरोबर खेळावया घ्या ना. त्या ठिकाणी शिवबा राज म्हणाल, तुला काय येतं बरं? मला सगळं येतंय बघा, मी शिकार करतो, तलवार चालवतो, कुस्ती खेळतो, भविष्य सांगतो. आणि भविष्य सांगतो म्हटलं की तेवढ्यात पोरं ओरडली, मग सांग बघू आमचं भविष्य. बहिर्जी सांगू लागला की मी यायच्या अगोदर तुम्ही तलवार खेळत होता, मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला मोर ओरडला आणि तो मोर नव्हता तर झाडावर बसलेला एक पोरगा होता आणि तुम्ही लपवलेल्या तलवारी तिकडं झुडपात आहेत. हे सगळं ऐकून महाराज त्या ठिकाणी चक्क झाले आणि विचारलं, तुझं नाव काय? राज, मी रामोशा समाजातला आहे, बहिर्जी नाईक माझं नाव. शिवबाराज म्हणाल, खरंच तू भविष्य सांगतो? त्यावेळी बहिर्जी नाईक हसले आणि म्हणाले, राज, त्यात काय अवघड आहे, कारण आता वैशाखाचा महिना आहे आणि या महिन्यात मोर ओरडत नाही. आणि त्यावरून मी ओळखलं की हितच पोरं असणार, मोर नसणार, पोरच असणार. मी यायच्या अगोदर तुम्ही तलवारीचे डाव खेळत होता आणि मी येताच तुम्ही तलवारी लपवल्या, परंतु तुमच्या डोक्याला असणारा मुंडासा तसाच आहे. मुंडासा घालून कोण विठू दांडू खेळतं का? शिवबाराज, मला पक्ष्यांचा आवाज काढता येतो. रानातला कोणता बी पक्षी कसा ओरडतो हे मला चांगलं ठाव आहे राज. त्यांच्या नुसता आवाजानं मी सगळं ओळखतो. हे ऐकून शिवबाराज खुश झालं आणि म्हणाल, आजपासून तू माझा मैत्र, जीवाचा मैत्र. बहिर्जी त्या ठिकाणी खुश झाले आणि म्हणाले की मी उद्या येतो माझ्या बाला विचारून. पण महाराज, एक विनंती आहे, या झाडावर बसलेल्या पोराला सांगा मोराचा आवाज काढू नको, कारण या दिवसात मोर ओरडत नाही. कुणीतरी जाणता एखादा माणूस आला की तो विचार करेल आणि तो तुमच्यापर्यंत पोचल. बहिर्जी नायकांची ही कुशाल बुद्धिमत्ता पाहून राज खुश झालं. महाराज चक्क झाले आणि एक नवा सवंगडी आपल्याशी जोडला गेला, स्वराज्याशी जोडला गेला. महाराजांना आनंद झाला. रानातल्या वाटा शोधणं, चोर वाटा शोधणं, डोंगर चढणं आणि उतरणं असे अवघड काम बहिर्जी नाईक त्या ठिकाणी शिवबाराजांना शिकवून लागले. जंगलातल्या नवीन नवीन वाटा शोधणं आणि जर वाट चुकली तर परत जागेवरती कसं यायचं हे बहिर्जी नाईक त्या ठिकाणी शिवबाराजांना शिकवू लागले. आणि म्हणूनच त्या ठिकाणी लहानपणापासून शिवराय बहिर्जींना गुप्तहेर म्हणू लागले. बहिर्जी नाईक फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, पंथ असे वेगवेगळे हुबेहूब रूप घ्यायचे बघा, तशीच कपडे परिधान करायचे. आणि छत्रपती शिवरायांशिवाय दुसरा कुणीही सहजासहजी ओळखू शकत नव्हता बहिर्जींना. छत्रपती शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली. त्या क्षणापासून शिवरायांच्या आयुष्यातील प्रत्येक महत्वाची जी घटना घडली त्या घटनेची माहिती देणारे आणि त्या घटनेमध्ये सहभागी असणारे बहिर्जी नायकांची भूमिका फार मोठी महत्वाची. बहिर्जी नायकांचं कौशल्य पाहून हेरगिरीचं शिवरायांनी त्यांना स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख म्हणून ही जबाबदारी दिली. पुढं शिवरायांच्या गुप्तहेर खात्यात 3 ते 4 हजार गुप्तहेर होते आणि या सगळ्यांचं नेतृत्व बहिर्जी नाईक करत होते. अहो महाराज कुठल्या मोहिमेवरती जाणार आहेत हे सर्वात आधी बहिर्जी नायकांना माहीत असायचं. त्या ठिकाणची खडानखडा माहिती आधी बहिर्जी नाईक काढत आणि शिवाजी राजांना त्या ठिकाणी सांगत आणि मगच त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची मोहिमेला सुरुवात होत. सगळी माहिती ऐकल्यानंतर अहो असं म्हणतात, छत्रपती शिवरायांच्या दरबारात बहिर्जी नाईक जर वेषांतर करून आले तर फक्त शिवरायच त्यांना ओळखू शकत होते. बहिर्जी नाईक फक्त गुप्तहेरच नव्हते, लढवय्ये होते, तलवारबाजी आणि दांडपट्टा चालविणे त्यात माहीर होते. कारण गुप्तहेराला कोणत्याही जीवघेणे प्रसंगाच्या वेळी तलवारीचं प्रशिक्षण हे महत्वाचं असतं. छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक मोहिमेमध्ये बहिर्जी नायकांचा सहभाग त्या ठिकाणी होता. बघा, अफजल खानाचा वध, या अफजल खानाचा डेडा बाहेर काढला, त्याच्या अगोदरची सगळी जी रचना होती मोहिमेची बहिर्जी नायकांची होती. पन्हाळ्यावरून सुखरूप सुटले महाराज, बहिर्जी नायकांची सगळी माहिती होती. शाहिस्ते खानाची बोटं तोडली पुण्यात, त्यावेळी सुद्धा बहिर्जी नायकांनी फार मोठी माहिती पुरवली होती. पुरंदरचा वेढा, सुरतेवरचा छापा, ही सगळ्या वेळी बहिर्जी नायकांनीच माहिती पुरवली होती. या सगळी हे स्वराज्य घडताना जेवढ्या मोहीम झाल्या सगळ्या मोहिमेंची माहिती ही बहिर्जी नायकांनीच आधी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली होती. छत्रपती शिवरायांचा इतिहास जर पाहिला आपण तर शत्रूपेक्षा जवळची माणसं फितूर जास्त होती या स्वराज्यामधली. परंतु या swarajacha tisara dola बहिर्जी नाईक होते ना, म्हणून त्या ठिकाणी फितुरी झाली, परंतु फितुरीची माहिती छत्रपतींच्या पर्यंत आधीच पोचली होती बहिर्जी नायकांच्यामुळं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना कधीही धोका झाला नाही बघा फितुरीचा. स्वराज्याचं आपलं धाकलं धनी छत्रपती शंभूराजे संगमेश्वरामध्ये कैद झाली. मित्रांनो, त्यावेळेला बहिर्जी नाईक असते ना तर छत्रपती शंभूराजे आपले पकडले गेले नसते हो. फितुरीची बातमी आधीच मिळाली असती. खरंच हे दुर्दैव. आणि दुसरं म्हणजे आपल्या सैन्य दलाचे प्रमुख छत्रपती शंभूराजांचे मामा हंबीरराव मोहिते नव्हते हो. त्यांचाही मृत्यू अगोदरच झालेला होता. या स्वराज्यासाठी बलिदान. ते जरी असते ना तर शंभूराजांच्या केसालाही धक्का लावता आला नसता या औरंग्याला, आणि या मुकरब खानाला आधीच गाडला असता याच मातीत. तर बांधवांनो, हे छत्रपती शंभूराजांच्या बलिदानामुळं आपण हिंदू आहोत याचा विसर कधीही होऊन देऊ नये. हे स्वराज्य उभं राहिले ना, सर्व जाती धर्मांना घेऊन हे स्वराज्य उभं राहिले, छत्रपती शिवरायांनी उभं केले आणि शेवटच्या श्वासापर्यंत रक्षण शंभूराजांनी केले, याचा विसर होऊन देऊ नका. swarajacha tisara dola बहिर्जी नाईक यांना खरंच लाख लाख मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.